आजी सकाळ सकाळ झाडांना का पाणी देत बसली?
आंघोळ चालली त्यांची, कोणाची आंघोळ घालती झाडांना.
अगं आधी तू आधीच माझे कपडे खराब केले. पाणी पाणीचा मातीचं पाणी चांगलं उडवतीय.
हं?
मातीचं पाणी चांगलं उडवते आजी.
अगं झाडांना पाणी देती बाळा. आंब्याचं झाड पडलं होतं,
मग तिथं कचरा टाकलाय वे.
मग त्याला ही केलंय मी, त्याला कचरा नाही टाकला, त्याला खत टाकलं या.
ओ अच्छा.
रोज असं उली उली खत टाकलं, मग त्याला मुळ्या पोचत्या, बका बका वाढते त्याच्या मुळ्या.
वा सुकले बघ किती.
ती आजारी, त्याला खाया पिया घातलं तर ती सुधरण का ती जास्तच ही होऊन बसन.
पाला तर हे झालाय.
हा हा त्याच्यामुळं
अगं आज तुझी तार आता माझ्या गळ्याला लागली.
माझी तार
मी त्याच्या लय असं मला माझ्या अनुभवली मी तार ती कशी लागती. माझ्या गळ्यालाच वन पडलेला डायरेक्ट.
दुर्दुस्तर मग चाक्यातनं लावायचं.
आजे तुझी तार होती ना माझ्या अशा गळ्याला हे झालती डायरेक्ट, हे झालती वन पडलेला.
फास लागला होता का? हं.
Hi mummy.
हाय हाय मम्मी हाय.
हा मम्मी कुठे जायची?
कुठं जायची मम्मी? तर चाललंय रोजच रोजच आहे की काय खरं. एक दिवस चुकले काय का? होय, एक दिवस चुकलंय का ती रोजच हाया.
हम्म.
रोजच ते आपलं चुली पुढं इकडचं झालं की तिकडचं.
मग चपात्या गोल लाटके थोड्याशा.
मला नाही ती एक बाया लाटाय गोड.
आमच्या मम्मीच्या चपात्या समोसा केलाय त्या चपातीचा.
अगं कणिकच लय पातळ झाली, कवा सकाळी मळलेली ना, त्याच्यावर भाजी झाली, धार काढली, सगळं झालं, काम आवरलं ना, बाहेरचं पण धाराचं भरून.
मला तर भूक लागली, जेवती मी आता. मेथी केली, शापू केली का?
शापूची भाजी केली मोकळी. आता तुला डबा डब्याला न्यायची म्हणल्यावर मग म्हणलं आता मोकळी भाजी करावा.
हां आणि चपात्या अशा कडक करू नको अगं, तुटता तुटत ना. अन्यान मी तिच्यावर किती हसत होतो काल.
कवा?
अन्यान मी काल परवा परवा.
अगं काय झाले माहितीये का, दळणाचंच बदल दळायला हे झालंय, त्याच्यामुळे ती कणिकच काय त्याला कशी चपाती लाटली तरी.
अगं मी ना अन्या इतक्या वाढ हसत होतो ना. अग मी मला चपाती तुटत नव्हती बरं का.
हम्म
आणि ती चपाती तुटायला ना माझा ते दात दुखायला लागला अन्या म्हणतोय.
तसंच होतंय अगं. हे थोडंच राहिलं आता पीठ, तर मोठ्या गिरणीनं दळून आणायचं, बारक्या गिरणीनं दळून आणून ते अशी चपात्याची बोंब होती. लय राग येतोय, पण आता काय करते. तर गिरण चालू नाही इकडं कुठं, बोंबलत कुठनं इकडं तिकडं गेलं मग तिकडून दळून आणायचं, त्याच्यामुळे सगळं घोळ होतोय. आज आज आहे गुरुवार, आता आजच्या दिवस लाईट आहे आपल्याला, परत मग लाईट नाही ना.
मग मी आम्हाला
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तुम्हाला काय चाललंय? माझ्या तर ध्यानातच नव्हतं व्हिडिओ चालू केला.
मम्मी आम्हाला स्कर्ट न ती कुर्तीपेक्षा असंच पाहिजे होतं ड्रेस.
कशाला
पॅन्ट काळी आणि वरती पांढरा शर्ट किंवा दुसरा.
अगं पण ते आता कुठलं, आता डायरेक्ट ह्याला गेल्या दहावी झाल्या.
नाही पण असं छान वाटतंय.
हो वाटन अगं तुला काही वाटल, पण ते शाळेच्या नियम मध्ये तरी बसलं पाहिजे की का तुला वाटल तसं वागून जमन का ज्ञानेश्वरी? हम्म
आपल्या मस्तपैकी काळ्या जी काळ्या कलरची जीन्सची पॅन्ट घालायची.
हा बरोबर आहे तुझं, तुझं नाही काय चुकत.
माझं कधी काही चुकतच नाही हो.
हो ना, मग काय करते आता? दूध घालायचं राहिलंय त्याला म्हणा पडदिशीन दूध घालायचा, परत शाळेला उशीर होतो आणि मग कुठलंच काम नाही. तो दूध राहिले त्याला म्हणा दूध घाला आधी आणि मग शाळेचं उरका पाटापाटा.
मग शॅम्पू आणला का ग?
कुठं बाजारात गेली ना भो, आज जाऊ तुम्ही शाळेत ना आल्या मग जाईना.
मावशीला होता का? मला पण यायचंय, आपण दोघी जा.
हं हं
लगेच तू आणण्याला किंवा मावशीला न्यायचे.
जाऊ की आपण दोघी जाऊ, घेऊन यावं लागेल. तेल डबा आणायचा आहे तुला, येईन का तेल डबा आणा काय?
मग काय तेल डबा पुढे ठेवला की बरोबर महाग सगळं बाजार बसतो.
हम्म
मला काहीच काहीच नाही का ग मम्मी.
येत ग पण काय आता.
अन्याला आणीला बसून मी गाडी चालवली.
हम्म चालवते की तुझं काय,
दप्तर त्यात होती अन्याचं असलं पन्नास किलोचं.
कधी चालवलेली?
तिकडे सकाळची शाळा होती त्यावेळेस मागे सहावी.
हो ना, बर असू द्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. चाललाय स्वयंपाक, स्वयंपाक आता झालाय.
त्यात अन्याचं आणि अनुष्काचं पन्नास किलोचं दप्तर पण होतं.
बरं बाकी लय फालतू बोलायला लागले आता, काय त्यात हित नाही उगं.
अगं मम्मी अन्नाचं दप्तर इतकं वजन आहे ना, एका काय दोन हातात सुद्धा उचलत नाही.
हा हो बाहेरचं बघ वातावरण कसलं झालं या, कुठं कुठं पाऊस पडतोय सांगा. हा पाऊस ना पाणी काहीच व्हायना, नुसतं आबाळ येऊन येऊनच पार माणसाला नको नको केलं आणि पाऊस तर कुठं टिपकाना.
अगं वीस वह्या आहेत अन्नाच्या दप्तरात आणि एक पॅड.
हम्म अण्णा काय सगळं आणलंय तेवढं नेतोय, त्याला नाही ओझ होत.
नाही बाबा मी तर तीन वह्या, त्यातलं पण ज्याचा अभ्यास आहे ते न्यायचं नाही तर राहायला घरीच ठेवायचं.
हम्म हम्म
आणि एक पुस्तक आणि रायटिंग पॅड आणि क आकृत्या ती
हा बर बर असू दे असू दे, तुला काय लागतंय तेवढंच घेऊन जा.
वजं उगा का
वज मोकळ्या हो ना, तुला चालत जायचंय डोक्यावर घेऊन पिशवी, त्याच्यामुळे काय साधं वज आहे तुला.
नाही का त्या टिफिन बॅग पण येते.
हम्म बरोबर. असू द्या, बाय सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बाहेरचं एकदा फिरवून गोल चक्कर मारून दाखव त्यांना सगळं.
बघा
बोल बाई.
अगं आज बास कर की, आधीच पाऊस यायचा आणि त्यात म्हणताल किती पाणी पाणीच नुसतं केलं आम्हाला, तर पाणी पाणीच केलंय म्हणताल.
हं? हम्म.
आमच्या आजीसारखी झाडांना पाणी दे, कुठेही कर, गावात काढ, ती कर, सारखं आजीचं चालूच असतं. पप्पा कधी यायचं आम्हाला तर पाहू वाटलंय. पाणी पण खाली गेलं आमच्या विहिरीतलं बघ वाटलंच तर. आधी अक्काच होतं, आता खाली गेले थोडंसं, अजून तरी आहे पण असं ते जाऊ द्या खाली थोडं तरी. उड्या मारायलाच येत नव्हत्या आम्हाला वरनं, अशा सुरक्या मारायला लागत होत्या.
तळ्यातलं पण पाणी आटलं, पाऊसच नाही झाला. म्हणजे एकदा दोनदा झाला थोडा थोडासा रिमझिम, परत पाऊसच नाही झाला.
नळीला ध्यान
अगं आजी भास्कर.
फुल भिजून दे आता ही, म्हणजे या झाडाला फुलं येते.
बर बर हां हां फुल भिजून देते.
हम्म.
आजी कशाचं झाड आहे ग ही?
काय म्हणतात काय मला नाही माहिती आता. काय तर त्याचं निराळच नाव आहे.
थांब मम्मीला विचार.
ते असं करायचं आता कुपीला गोल असं बांधायचं.
हां आमच्या आजीचं डोकं चालू आहे. काय?
ह्या झाडावर न्यायचं, त्या झाडावर तिथे न्यायचं ना असं. त्याच्यामुळं आता ही फांटी का नाही, ही फांटी इथं अशी तिथून कसं
अगं आजी तार तरी लावायची की माळालाच कुठे बांधलंय ती?
त्याला काय होतं,
हा हा.
एक टाकलं की ती.